माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत, माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात.
पाईप पण लई जाम झालाय.
ओय ओ गंगाराम, काय करू राहिला?
हा हे पाईप खोलत होतं जरा.
गरीब बायको वाट पाहू राहिली ना, तुला बोलवलं, जा.
मला बायकोनं बोलावलंय.
हा, माझ्याजवळ निरोप दिला, जा लवकर, नंतर करते.
बरं बरं, जातं जातं. हा हायला असं झालंय मला, उगाच मी घर जावाय झालंय. जरा कुठं नाही कामाला गेलं लगेच घरी बोलावलंय. घरी गेलं की तर सासरा, अरे ती नाही कामं पडली तू कोण करायचं. चला नाही गेलं ना परत शिव्या खायला लागतील मला.
बाई यांचा तर अजून पत्ता नाही. हं? या बाबाला ना मी म्हणले या पातीला पाणी तापायचं, घसून काढा. हं? इकडं चुलीपाशी लाकडं नाही राहिले, ते चव्हाणा धावाचा एवढला एवढला काडा कुडा घेऊन चालले. हां, याच्यावर कुठं पाणी तापत असतं का? हां, काहीच कामाचे नाही पाय. यांना आहे ना घर जावाई ठेवलं ना मा बापानी, त्याचा मला पस्तावा आलाय. इकडं ठेवलं नसतं ते बरं झालं असतं, द्यायला लागत होतं त्याच्या आईबापांक हाकलून. इकडं राहिल्यामुळे ना जास्त माजलंय ते, खातं पित आणि हिंडत इकडूनच्या इकडं. वावरात गेलं का तिकडंच झोपून घेतं कधी कधी. हं, आणि हे काम कोण करील?
हा बसली वाट बघतच. काय पदर घेतलाय, लयच ऊन लागतंय जसं काय. हायला माझी मैना लय ऊन लागतंय वाटतं.
आले का?
हा
कुठं गेले होते एवढा टाइम?
कुठं त्या आरती पाईप नाही का चॉकअप झालाय तो पाईप, त्या पाईपच बघत होतो मी.
हां, अहो तुम्ही ना एक काम नाही धडाचं करू राहिले पा. हां,
आता काय राहिलं माझ्याकडं काम.
आता त्या पाईपाच्यात काय पाईपात काय मुडखं गुतून बसले होते का?
अरे परत ते पाणी ये ना त्या पाईपाला,
मग येईनच, तुम्ही काय करीत होते तिकडं?
मग तीच बघत होतो. तेवढ्यात लगेच निरोप पाठवलाय.
किती टाइम झाला तुम्हाला जाऊन? हा,
आता तर 15-20 मिनिटं झाले जाऊन.
2 तास झाले, 2 तास.
हे देवा, हा
आई तर फक्त गिळायला पाहिजे तेवढं, खायच्या टायमावर बरोबर येतो.
मग भूक लागल्यावर खायला नको का?
ते घरात धुण्याचा ढीग पडलाय, कोणी धुवायचा तो? हा
नाही, धुयाचं आहे, मलाच धुयाचं आहे.
भांड्यांचा ढीग पडलाय, कोणी घासायचे ते भांडे?
हा मीच घासणार आहे ना.
आणि मग एवढा टाइम वावरात तिथे टाइमपास करीत जाऊन बसा त्या. हा तुम्हाला माहिती आहे घरी गेलं म्हणजे शांती कामाला लावी ती. हा मग तुम्हाला काय इकडं घर जावं का नुसतं आई तर खायला इकडं माझ्यासाठी ठेवलं काय? हा
हा पण ते भांडी घासायचे, धुणं धुयाचं, त्यासाठी पाणी पाहिजे ना. मग त्या पाईपातनं पाणी ये ना इकडं, म्हणून गेलो होतो.
सकाळपासून मी आज चहा सुद्धा पेले नाही. मला म्हण मी आता जाऊन येतो ना, आल्यावर लगेच तुला कॉफी बनवून देतो. हा दिली का बनवून मला?
हा पण मी पण कामच करतोय ना शांते.
इकडे मला इतका आंबल येऊन गेला माहिती आहे का? रोज उठल्यावर कशी आंघोळ केलं केलं पहिली मला कॉफी आणून देते.
हो शांते, एखाद्या दिवशी उशीर झाला तर स्वतः बनवून प्यावं.
अहो आजपर्यंत मी कधी इकडचा तांब्या इकडं करेल नाही माझ्या आईबापाच्या जीवावर. हा आणि तुम्ही म्हणता असं झालं तसं झालं, मग तुम्हाला इकडं कासाठी आणलंय?
अगं शांते, जरा तरी विचार कर नवऱ्याचा. हा नवरा दिवस रात्र एवढं कष्ट करतोय. आता झालं हे घरातले कामं नाही झाले की जा तिकडं, जा ते माळ्यामध्ये पाणी दे, तर मका कापून आण, जनावरांना खायला घाल.
आणि मग काय हो तुम्ही इकडं काय आमच्या उपकाराला राहू राहिले का?
हा
हा काय हो तुमच्या तिकडं घरी? हा दीड दमडीचं तुमचं ते शेत, हा आणि एवढं एवढंसं ते खोपटं. पण मा बाप काय म्हणला, मा पोरीचं कल्याण होईल, घर जावई राहील. मा बापानी तुम्हाला सगळी बोलाचाली करून घर जावई आणले, बरोबर आहे ना? हा तुम्ही त्या टायमाला काय म्हणले, मी घर जावई राहील, तुम्ही सांगशाल ते काम करील मामा.
हो आणलं ना. हो
हा तेव्हा मा बापानी घर जावाय तुम्हाला ठेवलं, बरोबर आहे ना?
हो.
नाही तर तुम्हाला कोण उंगलं असतं? हा कोणी तुम्हाला पोर दिली असती? अशी मासारखी सुंदर देखणी अशी अप्सरा बायको तुम्हाला पाहिलं तरी भेटले असते का आयुष्यात तरी? हा तुम्हाला सांगते मा तळपायासारखं तरी थोबाड आहे का तुमचं वालं? हा
अगं वा अप्सरा तू आणि अप्सरा.
आणि मग
हा हा हा, काय बोलती म्हणे मी अप्सरा.
आहेच मी.
अरे तुझ्यापेक्षा चांगल्या पुरी मागे लागल्या होत्या माझे.
हा तुमच्या काय हो तुमच्या माग लागायला पुरी काय हो असं तुमच्या मध्ये?
हा हा
हा हा काय कमी जास्त काय मग?
आणि काय कमी आहे माझ्यात, काय कमी आहे? हा
हा अहो आता काय सांगू तुम्हाला, बोलून नाही बोलायची पाळी ती हाय तर एवढे एवढेशे बुठारणे कोण तुम्हाला पोर देतो?
हा.
हा मग
अय शांते, तुझ्यापेक्षा आहेत ना अशा स्वर्गातले रंभा म्हणली ना तरी ती आपल्या मागं फिरेल.
हा ना, मग एवढ्या दिवस बरं बिन लागण्याचे राहिले.
हा हा
हा का तुम्ही गेले नाही रंभा उर्वशी संग?
लय बोलू नको तोंडवर करून.
हा
तुझाच बाप आहे ना माझ्या घरी आला होता, आला होता ना.
हा ना, तुम्हाला कोणी पोरगी देत नव्हतं ना, मग माझा बाप आला.
हा हा
का आला तो? त्याची वाणिकिनीची ना अशी सुंदर देखणी पोर त्याला सुखात ठेवायची होती त्याच्या घरी, त्याच्या घरी पेटलं तर इजणार नाही म्हणून त्याला घर जावायला लागत होता, म्हणून तुमच्या पाया पडला तो. काय त्याच्या पोरीला काही नवरे मिळत नव्हते, अशी लाईन लागली होती लाईन. हा
मला कळालं चांगलं, त्यांना घर जावाय नव्हता पाहिजे, त्यांना गडी पाहिजे होता, म्हणून तुझ्यावर लग्न लावून दिलंय माझं.
हा बरोबर आहे ना मग. मग त्या टायमाला तुम्हाला कळालं नाही का?
हा
हा
हा मग काही शेतीची कामं, ही तुझी घरातली धुणं भांडी मी करायची का मग?
का माझ्या बापाने सगळी बोलाचाली केली होती, माझ्या केली होती.
ती नव्हती बोली चाली केली, घरातली नव्हती बरं का, पहिले सांगतोय तुला मी.
बा खोटं बोलायचं नाही. माझा बाप काय म्हणला घरी येऊन, बाई मी जावायशी सगळं बोलले, भांडे घासायला लागतील, धुणं धुवावं लागल, पुरीला चहा पाणी स्वयंपाक आयतं ताट द्यावं लागल, फरची पुसायला लागल, संडास घासायला लागल. त्या टायमाला तुम्ही काय म्हणले, मामा तुम्ही सगळं माझ्यावर सोडा.
नाही नाही ऐक, मला काय सांगितलेलं मामाने माहिती आहे का?
हा
शेतीची कामं जावाय तुम्ही करा, घरातली सगळी कामं पोरगी करल.
हा
पण जसं इथं लग्न करून आलंय ना, सगळी घरची कामं मीच करतोय. हा ग, तुला साधा स्वयंपाक करता येईना, हा चालली मी सांगायला अप्सरा आहे.
हायच मी अप्सरा आणि करते.
हा चहा बनवता येतं का? चहा बनवायला लावला, एकदा चहा बनवलास तर साखर टाकायची सोडून मीठ टाकलं होतंस त्याच्यात, असली तो अप्सरा.
अहो हायच ना मग. माझ्या बापाच्या घरी मी काही कामच केलेलं नाही कधी, मला काय गरज आहे कामाची?
हा अरे तू आहे ना, तुला काय सांगू, बाय म्हणायचं आहे ना लाज वाटते मला.
हा
तू बायच्या नावाला आहे ना कलंक आहेस.
हा ना. हो या बा नीट.
खंची बाय अशी नवऱ्याला दोन्ही भांडी करायला लावणार नाही, भांडी घासायला लावणार नाही. अरे बायकोचे कपडे कुणी धुतलेत का नवऱ्यानं? ती मला धुवायला लावतेस तू.
अहो तुम्हाला सांगू का, तुम्हाला आहे ना कुणी करीत नव्हतं, कुणी पुशीत नव्हतं, म्हणून तुम्ही इडं येऊन आमच्या इडे पार फरची पुशीत आहे, पण इडच राहू राहिले घर जावाय का, तर तुमची मजबुरी म्हणून. आणि आता आहे ना या बा, मला जास्त बोलायला लावायचं नाही, पटकन मला आहे ना पाणी आणा, मला लय कोरड पडू राहिली, माठातलं पाणी आणा आणि लगेच मला कॉफी ठेवायची. हा हा
आता पाणी आणून देऊ का? हे तंगड बरं मोडलं नाही तेवढं पाणी घ्यायला.
या बा नीट बोलायचा नाही तर तुम्हाला सांगते, मा दादा आला ना तर अख्खं तुमचं सांगून देईल मी, एका मिनिटात तुम्हाला घराबाहेर काढायला वेळ नाही लागणार.
देतो बाया, पाणी आणून देतो.
वा रे वा, इडं खाऊनच्या खाऊन मा बापाचं आयतचे मायत, एवढी सुंदर देखणी बायकू, सगळं त्याला सगळं भेटलं आणि वरून माझ्यावर पावर करू राहिला.
धर डोस पाणी डोस.
हे कशातून आणलं? माठातून आणा म्हणले ना, अजून थंड नाही झालं वाटतं.
मग माठातलंच आणलंय. बापाला घरात फ्रीज घेता येत नाही का मग? थंड एवढं पाणी लागतं आपल्याला तर.
आम्ही फ्रीजचं पाणी पिती नाही, आम्ही माठातलं आहे ना, माठातलं खापरातलं पाणी पितो आम्ही.
हा हा मग खापरातला पिते ना, जसं असेल तसं पियत जा.
हा ओ जाता का तुम्ही आता, आणता का मला कॉफी बनवून?
हा तुला कॉफीच आणायची राहिली आता.
आणि बाबा आज तुम्ही बाथरूम घसेल नाही बरं का, पटक्यान जा.
हा होय शांती, माझं ऐक ना, मी काय म्हणतो माहिती आहे का, तुला मस्तपैकी मी कॉफी बनवतो.
हा
हा एक नंबर कॉफी बनवतो, तोपर्यंत
तुम्ही जास्त लाडात येऊ नका बरं का.
शेतीच.
म्हणजे मी लाडात येतोय.
हा
अगं नवऱ्याला जरा हातभार लावावा शांती.
नाही नाही, जेवढं सांगितलं ना तेवढं करायचं आणि जास्त बोलायचा प्रयत्न करायचा नाही, नाही तर तुम्हाला माहिती आहे जास्त बोलले तर संध्याकाळी काय भेटतं मग,
हा माहिती आहे चांगलं, संध्याकाळी काय भेटेल ती.
माहिती आहे ना.
हा जातो.
जा पटक्यान, पटक्यान जा, कॉफी ठेवा. मी ना दादा काय करते ते पाहून येते.
हा
धरा हागालाच नाही जाता जाता, धरा लवकर, पुढचंच बोलत.
तेवढा पण ठेवा नका तुला. हा हा इला झक मारली मी लग्न करून घर जावाई होऊन. नाही काय आडला ना राया धरे गाढवाचा पाय, आता काय धरलंच पाहिजे पाय. चला इथं थांबलं तर परत अजून बोलणं ऐकून घ्यायला लागेल. हिला कॉफी बनवून दिली पाहिजे.
अरे काय बा पाहुणे ना काय सरपण तोडले. हां, मोठ्याला तसंच ठेवलंय लांब लांब. आता हे कसं काय चुलीला घालायचं? हां, आणि हे बारकट असं काला गोळा करून ठेवले, हे तवाच पेटून जाईल ना हे. हां, आली या पुरीला कळत नाही का कसं काम करून घ्यायचं? हां, ही पोरच सांगत नाही वाटत त्याला काम बरं का. हां, लाडून ठेवला ये ना काचं काय. आले का बसा त्या घरात गुलगुल गोष्टी करीत, आणि इकडे जाणार चारा पाणी करेल नाही. यायला घर जावं करून पस्तावा झाला आता. मग थांब, आता पोरीला सांगावं लागेल, पोरीचंच लक्ष नाही. हं? मी कवर लक्ष देणार आहे? हां,
दादा
काय आहे?
काय करीत होते?
अगं काय करते हे सरपण पाय ना. हां, केवढले तोडून ठेवले चुलीच तरी जाईल का ते एवढं लांब लांब? हां, हे बारीक निरीक गोळा करून ठेवले ना तो नवऱ्यानं.
अहो तरी मी त्यांना म्हणले ते पाणी तापवायला तिथं चुलीपाशी ते एवढल्या एवढल्या बुटकुल्या काडक्या कुडक्या आणल्या, जाड जाड सरपण आणावं. हां तर या बाय नुसतं काम चुकारवाणी करीतो यो माणूस.
अगं घरात नवी कुऱ्हाड आणून ठेवले, कसे ते बारीक करायला लावायचे सरपण. हा,
पण केलं असतं ना त्याची त्यांनी, तुम्ही काला टेन्शन घेते. हां तुम्हाला माहिती आहे ना मी आखं काम करून घेते कशी गोड.
आता मी नाही टेन्शन घेत, मी आता पाहिले एवढं कुठं सरपण ठेवीत असते का झाडाला? हा, त्याला असे एवढे एवढे तुकडे करायला लावायचे
नाही नाही, मी आता आहे ना घरी गेले का लगेच पाठवून देते कुऱ्हाड घेऊन.
आणि त्या जनावराला चारा पाणी नाही करेल काय? हा,
ते तर मगाशी तिकडंच होते, मला म्हणे मी जनावरांना चारा पाणी केलं आणि कुठं पाईप लीक झाला होता आणि त्याचं लीकही काढलं. बाई लय खोटं बोलत तुम्हाला सांगते.
शांती बघ, मी ना पस्ताव झाला बघ मला घर जावाय करून, खरंच पस्तावा झाला. मी दोन गडी ठेवल्या असं ते परवडले असते.
तुम्हाला म्हणत होते घर जावाय ठेवू नका, पण तुम्ही म्हण नाही नाही माय वाणिकिनीची पोर आहे आणि त्याची सगळी बोली करून गेले, हे काम करील ते काम करील.
हा,
हां इडा आल्यावर लागला काम चुकारपणा करायला.
पण आता काय झालं शांती, आता तूच म्हण दादा आपल्याला घर जावायच पा, मी काही कोणाच्या जाणार नाही किंवा राहणार नाही, मी काय तिकडलं कामं करणार नाही.
हा.
अहो मी का म्हणले भैया, असं एखादं भेटलं ना आडानडीवालं ते बरोबर काम करील, मग मा हाताखाली मी मस्त राजाच्या राणीवाणी राहील आणि तुम्हाला आधार होईल, ह्या दृष्टीने मी डोकं लावलं होतं.
अगं तो काय डोकं लावलं पण ते डोक्यावर बस चाललं ना आता. हा
डोक्यावर कायला बसेल, त्याला डोक्यावरून खाली कसं उतरायचं ते मा हातात आहे ना. हा
तुम्ही बसा त्या गुलगुल गोष्टी करीत आणि मी इकडेच पाहतो कुठे गेले कुठे गेले.
अहो काय बोला त्या दादा, गुलू गुलू गोष्टी नाही करीत मी, त्याला असं धाऱ्या उधरेल मी नुसतं माहिती आहे का.
हा मग
हे चहा आण, पाणी आण, भांडे घस, संडास घस, नुसतं धाऱ्यावर धरते. तुम्ही दिवसभर बाहेर राहते, मी ना एक मिनटं बुंड टिकून नाही देत त्याला.
मग ते जाणार चारा पाणी करायला लाव ना मग त्याला आता.
करील ना मग, करील तर जातो कुठं तो मात आवडीतो.
हा हा मग तेच म्हणतो, नाही तर मला ना सांगायला नको लावू राहू राहू.
हा
हा
नाही नाही, त्याला काय फुकट खाऊ घालायचंय का?
मग
हा रोजचं आज पाची पकवानाचं जेवत आहे का त्याच्या घरी पाहिला तरी हा.
ते जर खायचं बरे बा, आज एवढी सोन्यासारखी पोर दिली त्याला मी.
आणि मग
हा त्यांना किती उड्या मारायला पाहिजे टाना टाना. हा
नाही नाही, नवीन नवीन बरं होतं, पण ते आता आहे ना ते थोडं लाडत चाललंय.
हा नवीन नवीन काम सुद्धा सांगायला लागत नव्हतं का त्याला?
हा
हां आता नुसतं काम सांगायला लागत. हां नुसतं कान पाडून ऐकून घेतो नुसतं.
नवीन लग्न झालं तेव्हा असं पुढं पुढं करायचं, माय पुढं पुढं करायचं आणि तुमच्या पुढं पुढं करायचं.
हां हा नुसता असा बावरेवाने बुंगायचा.
हा मी म्हणले बरं झालं बाई, सोन्याहून पिवळं झालं मा.
हा ना,
हां पण आता आहे ना ते जरासं कामाला आहे ना कानकूच करून राहिलं. हा
त्याला ते काम झेपत नसेल काय, बरोबर आहे.
हा झेपत काय नसेल, खायचं कसं कळतं चार टाईम.
कारण जीव एवढा एवढा आहे ना का त्याचा, आपण जर त्याला मोठ्याला कामं द्यायला लागलो मग तो कसं काय झेपेल.
हा हा अहो दादा आता ते जीव एवढा एवढा आहे म्हणूनच ते मजबुरीमुळं घर जावाय राहिले, दुसरा चांगला राहील का?
हां नाही चांगला नाही राहणार म्हणा.
आणि मग हा मग तेच ना.
नाही ते त्याला कोण देत होतं. हा बरोबर आहे की नाही? मला निरोप लागला म्हणा हाय असं असं पोरगा आहे.
हं.
मग गेलो मी त्याच्याकडं, मग त्याला विचारलं भाऊ राशील का घर जावई, तो म्हणा राहील मामा म्हणा, मग जे नाही ते काम करील म्हणा.
हा हा हं. हा आणि आता मला मागाशी म्हण तो बाप भांडे घासायचं धुणं धुवायचं मला बोललाच नव्हता, तुम्ही इडं येऊन मायले कष्ट घेऊ राहिले मग.
हा मग बोली होईल आपली. हा काय त्याला म्हणा माझ्या मा बापाच्या तोंडावर बोल बरं म्हणा असं.
नाही नाही, त्याला मी खरं खोटं करणारच आहे ना आता.
हा चाल बरं खरं खोटंच करून घेऊ लगेच.
हा आणि माशी उजत घेतो आता मागाशी.
कधी मग तो का हात नव्हते काय?
नाही नाही मरत्या, हात काला उचलायचं, लोकाचं लेकरू मरत्या तिकडं.
हा लोकांचं लेकरं.
या बाय फक्त ना गोड बोलून ना काम करून घ्यायचं आपल्याला, फक्त महत्वाचं काय आहे?
हा कामाचं बरोबर आहे, पण मग तो लई डोक्यावर आगायला लागला, मग काय करायचं?
काम महत्वाचं आहे फक्त.
हा
हा डोक्यावर आगायला लागले मग मी काय आलाय.
हा मग तेच
हा मग तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, मी बरोबर नीट करीते.
या अशा बारीक निरीक गोष्टी मा काना नको येऊन देऊ, तुला माहिती आहे ना मला सहन नाही होत.
अहो आता विषय निघाला म्हणून सांगू राहिले, तुम्ही ते लाकडांवरून बसले बुनबुन करीत, जावाई काय करीना आणि हे लाकडं पडले म्हणून ते सांगायची पाळी आली.
त्याच्या का ते नवी कुऱ्हाड मी आणले, ती कुऱ्हाड दे तेवढं सरपंच तोडायला चांगलं.
हा चला जेवून घ्या, भूक लागली मला बी.
चल.
आईला नुसतं कष्ट कष्ट करायचे, काय उपयोग आहे? आईला घर जावाय झालं, काय बायको केली मी पण. देवा असं नको रे कोणाच्या नशिबात देऊ. आणि घर जावाय कोणीच होऊ नये माझ्या मते तर. घर जावाय होऊ नये ना, लय मोठा पस्तावा झालाय. मरू दे ते काम आणि फिम. आईला लय वैताग आला आज तर मला. देतो ताणून मस्तपैकी. गाय ग, रात्री तर 1 वाजला होता मला. मरू दे आता, मस्तपैकी झोपतो इथं.
कुठे गेला तो नवरा नेमका आता?
काय नाही बाई, घरात तर पता नाही.
हां
हं? कुठं जाऊन बसला का नु? हां, काम करायला लागेल म्हणून इकडं तिकडं थोबाडलं किती हिंडतो.
सांग बरं आता कसा ठेवायचा कामावर, सांग बरं तू.
अरे मला तर ना पार वैताग आलाय.
हां हा मग गेला कुठं मग आजचा हा पाहुणा?
अहो तुम्हाला सांगते, एवढा धुण्याचा ढीग पडलाय, भांडे पडले, सगळं काम तसंच ठेवून आणि कुठं गेले काय माहिती. हं?
तो आता तोंड लपित असेल.
मला तर इकडं कुठं दिसाना.
हां तो जाताना पाहिलं नव्हता का?
हं? मला तर ना पार वैताग आलाय बाई. मी कायला पाहिले.
बरं चला आता ते आपल्या आमरा एक पाहून येऊ, नारळ झाडा का तिकडं, जर तिकडं असेल तर मग पाहतो, मोटर चालू करायला गेला काय.
हां
हा चल येऊ पाहून.
काय ना बाई, चला
शांती पाय कसा गोर होतोय.
बाई. खुशाल कामाच्या नावानी इडं खुशाल डरार झोपा काढू राहिला, एवढं घोरू राहिले.
उठ उठ.
हा का हं?
कोण आलं इथं आता?
मी आली शांती,
अरे चांगलं झोपले, जरा झोपू दे ना.
झोपू दे. उठा पहिले, पहिले उठा तुम्ही. हा
काय बाबा कटकट आहे तुमची एक.
काय कटकट आहे म्हणजे? मी तिकडच तुम्हाला पाहू राहिले घरामध्ये. हा आणि तुम्ही इकडे येऊन डरात डर झोपा काढू राहिले, घोरू राहिले खुशाल.
मग काय करू आता?
काय करू म्हणजे? इकडं पोटात अन्नाचं कण नाही, तुम्हाला स्वयंपाक करून ठेवायला लावला होता ना.
मला नाही स्वयंपाक करायचं.
काय स्वयंपाक करायचा नाही?
आहे
मग कोण करेल स्वयंपाक?
करा तुमचं तुम्ही.
अहो आम्हाला भुका लागल्या.
मग भुका लागले तर मी काय करू? हा
आणि का हो? त्या माई 4-5 साड्या पडेल, धुतल्या का नाही तुम्ही?
आज मी काय म्हणलं आता, आज मला काहीच काम करायचं नाही आता. हो नाही करायचं. आयला माझा जीव आहे का नाही?
अचानक झालं काय तुम्हाला अचानक असं?
हा, काय झालं म्हणजे?
मग
रात्री 1 वाजता झोपायला मला.
का बरं
का बरं म्हणजे? हे तुमची पोरगी शानी आहे का?
काय झालं?
काय काम करती? हा कशाचा त्रास होता हिला? माझा पाय दुखतोय, पाय दाबून द्या, हात दुखतोय, हात दाबून द्या, डोकं दुखतंय, कशानं दुखतंय?
आणि काय हो, काय सांगू राहिले मा बापाला?
हा
पाय दाबल्याने काय झालं? बायकोचे कोणी पाय दाबीत नाही का?
डोळा नको काढू आता, डोळ्याला ताणू नकोस.
आणि काय एवढं मोठं डोळं करून बघते माझ्याकडे?
म्हणजे
हा म्हणजे काय म्हणजे शायला मी बैल झालोय बैल.
या बा जास्त पुढचं बोलू नका. थोडे काही पाय माझे असे काल दुखू राहिले होते, थोडे काही म्हणले पाय दाबा तर लगेच तोंडावर काढायला लागले. हा
नाही नाही, काय कष्ट आहे तुमच्या पोरीला सांगा मामा.
अहो पाय दाबले पाहिजे तुमचीच बायकोचे दाबले का तुम्ही काय ठेवलेल्या बाईचे दाबले?
हा
हो
हा?
लोकांचे दाबले का?
नाही नाही, दिवसभर मी कष्ट करायचे, सगळी शेती मी बघायची, घरची कामं मी करायची. हा कशा नाही हात पाय दुखत्यात?
अहो तिला सवय नाही का कुठली कामाची?
काय करते काम ती, काय करते सांगा?
हा? पण तुमच्या
गला साधा उचलून ठेवत नाही इकडचा तिकडं.
कोको आहे ना करून घेते ना ती.
हा मग ती कष्ट झालं वय?
आणि मग
हा तोंडाने बोललं म्हणजे काय कष्ट झालं का?
मग तुम्ही असे तोंड लपित राहते इकडे तिकडं, मग तिला टेन्शन वाढत.
होय.
हा? तुम्ही वेळेच्या वेळेला काम करा बरं, ती काला टेन्शन घेईल. हा
नाही म्हणजे तुम्ही दोघ जण आहे ना एका विचाराच आहे बघा. तुम्ही दोघांनी पक्की माझी जिरवायचाच विचार केलाय.
हो हे बघा, काय जिरवायचं काही काम नाही. आपलं ठरेल काय आहे, काय ठरेल आहे?
हा, काय ठरलंय नाही सांगा, काय ठरलंय सांगा.
ज्या वेळेस मी तुम्हाला पाहायला आलो त्यावेळेस तुम्हाला मी बोली केली होती.
हा हा
हे बघा म्हटलं महापुरीला काही कामं करेल नाही, बरोबर? तुम्हाला पार धुण्यापासून तर भांड्यापासून तर पार गौरी सरपान चुलीला आणून द्यायचं आणि शेतातलं कामं करायचे, पाणी भरायचं, जरा गुराढोराला चारा पाणी, हा स्वयंपाक सुद्धा करायचा.
हा हा बर. हा बोला बोला तुम्ही बोला.
हा मग तुम्ही काय म्हणा मामा चालेल म्हणा, काय प्रॉब्लेम नाही, तुमचे सगळे कामं करेल म्हणा मी.
होय मामा,
हा मी खरंच बोलणार आहे, म्हणजे मी महापुरीची नुकसान करेल का मी?
खोटं बोलू नका बरं का. ऐका, तुम्ही मला काय म्हणला होता?
काय?
हे बघा पाहुणं, तुम्ही म्हणे सगळे शेतीची कामं करायची, बाहेरचे जे काही कामं असतील ते तुम्ही बघायची, जनावर दूध बीध सगळं तुम्ही बघायचं.
हा बर.
हा घरची मला सांगितले नव्हती की कपडे धुतले पाहिजेत, भांडी घासली पाहिजे, ते संडास पण मीच घासलं पाहिजे, का स्वयंपाक पण मीच केला पाहिजे.
आता रात्री कोण गेलं पळत पळत? तुम्हीच गेलते ना?
हा मामा, अहो मला सांगा, ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस माझी तब्येत कशी होती?
हा हा
अशी तब्येत होती होती ना?
होती ना.
आता मी शाबा असा झालो. हा आणि ही खाऊन खाऊन माजली माझ्या जीवावर. आता कशी झाली बघा अशी जाडी मस.
अहो पण तुम्ही कोण आणत होते का एकात?
हा
आमच्याच घरातलं खाऊ घालत होते ना.
कष्ट करतोय मी, तुम्ही काय फुकट खायला घातलं नाही.
ओ ए बाय लय टमाटमा बोलू नका, माझ्याच बापाचं मी खाऊ राहिले, तुमच्या घरी खायला नाही येते म्हणत जाडी झाली खाऊन खाऊन.
हा वा ग वा, तुझ्या बापाचं खाते नाही का?
हा मग कोणाचं खाऊ राहिले?
अरे सगळं कष्ट हे माझं आहे.
हा कष्ट माझ
हा नवऱ्याचं कष्ट आहे समज.
मग मग
आहे ना, डराडर झोपा काढी त्या वावरात येऊन.
आज नाही येऊन झोपलं तर लगेच डराडर झोपा काढताय.
मग तुम्हाला कायला ठेवले आम्ही?
हा कष्ट करायला ठेवलंय, मी एकट्यानेच कष्ट करायचं आणि तुम्ही दोघं आहे ना ऐकता गिळत बसा.
कष्ट करायला ठेवले ना. आणि मग हा मग मी तेव्हा बोललीच तशी करेल.
हा हे बघा आता आहे ना ती माझ्या डोक्याला सण होत नाही, अजिबात सण होत नाही.
म्हणजे
आणि इथना पुढं आहे ना मी सण पण करून घेणार नाही.
सण नाही करणार?
हा आणि आता शेवटचं सांगतोय तुम्हाला.
हा
हा बघा, हे आहे ना, हिचा विचार करा.
हा.
ही आता अशी झाली, हिला साधं उठव ना, हिला उठवायचं म्हणलं तरी हात द्यायला लागतोय.
जर नाही उठली ना तर मी जीसीबीने उठवील.
हा नाही जेसीबी आणा, नाही तर क्रेन आणा, त्या क्रेन मध्ये बांधून ठेवा, मला काय फरक पडत नाही.
हा. हा.
आणि काय हो सारखं मा तब्येतीवर जायची काय गरज आहे हो तुम्हाला?
हा
हा तुम्ही काय आता स्वतःला लय शहाणे समजू राहिले का आमच्याच घरात येऊन?
हा
हा
हाय, मी नाही स्वतःला शहाणा समजत.
आणि मग
आणि हे बघ, मी आता शेवटचा सांगतोय काय.
हा काय काय सांग
हा, तुमचा आणि माझा आहे ना संबंध संपला.
म्हणजे
हो, मी इथं थांबतच नाही आता, मला राहायचंच नाही तुमच्या पैसे आता.
काय झालं काय?
काय केलं हो?
काय
10-10 टाइम जेवत होते, जसे म्हणले तसे तुम्हाला कपडे, जसे म्हणले तसे चप्पल बूट,
हा? हा?
काय कपडे, हे कपडे हे बघ, हे फाटलंय.
जे नाही ते खायला. हा हा मा बाप्पा अंडरपॅन्ट जाऊन आणतो, काय कमी केलं तुम्हाला सांगा ना आम्ही.
अरे अरे पारा ऑर्डर पॅडीस घेतोय रे मी. हा? हा?
हा आणि एवढं करून वरून तुम्ही म्हणते आम्ही हात जोडले. हा काय कमी झालं हो तुम्हाला?
वा वा वा, तुझा बाप मला कपडे देतो.
अगं चाहते महिन्याच्या महिन्याला ऑर्डर पॅड पाठवतो हा भावना. कोणाच्या ऑर्डर पॅड फाटत आहे का?
हय हय, लय बोलू नका.
हा? काय?
हे आहे ना शेती सगळ्या एकटाच करतोय, चांगल्या नोटा घेताय की.
हा का?
हा, लगेच पीक नाही आलं की लगेच नुसतं पीक कधी जातंय त्याचीच वाट बघताय. चालला पिकाच्या गाडी बरोबर बसून, आला पैसे घेऊन.
हा आणि तुम्हाला, तुम्ही मला कशी मागत आहे शांत आहे, मला बॅलन्स टाकाय पैसे दे, कोण देतं तुम्हाला पैसे?
उपकार करत नाही मला बॅलन्सला पैसे दिलं तर.
हा आणि गुलू गुलू आई बापांशी तिकडे गप्पा मारी त्या फोनवर.
मग काय तुझ्यावर गप्पा मारू का?
हा या बा या बा
हे बघ, तू लय बोलू नका आता सांगतो, नाही तर ना मी लय मारीन बघ.
होय. काय
दादा, या बा यांचा लय आवाज वाढलाय बरं का आता तुम्हाला सांगते.
हा,
खाली घ्या आवाज.
मला आहे ना तुमच्यात राहायचंच नाही, तुमची पोरगी आणि तुम्ही.
हा
काय मी निघालो आता.
मग झालेला खर्च भरून द्या लग्नाचा.
कोण मी? मी खर्च भरून द्यायचा?
आणि मग हा मग हो मग हा
तुम्हाला पैसेच पाहिजे ना झालेला खर्च. मग एक काम करा, जी मी कष्ट केलंय ना ती मला भरून द्या.
हा. मग कष्ट केले तुम्ही, खाल्ले पिले, हा कपडे ते घेतले तुम्हाला.
हा,
हा आणि मग
मग काय उपकार केलाय? हा नाही उपकार केलाय का? मोठ्या तोंडाने सांगता. अहो 3-3 4-4 लाखाची पिकं काढलेत. ह्यो आता परवाच मका इकलाय, 5.5 लाखाचा मका इकलाय.
अहो इकडे म्हणजे जमीन मावाली आहे.
नाही जमीन तुमची लाख आहे, कष्ट कोणी केलं?
मग
ते पेरणी मी केली. हा, त्या मक्याला पाणी दिवस रात्र मी द्यायचो.
मग तुम्हाला पेरायसाठीच आणले ना.
हा का?
आणि मग मग
हे बघा, लय बोलू नका. हा, आईला मी माझ्या आई बापाची सेवा केली असती ना एवढी, बरं का, त्याच्या आईला खरंच आई बापांनी मला ना कधी अंतर दिला नसता.
काही नाही, आई बापाने तुमची सेवा केली, तुम्ही केली असते ना, पण तुम्हाला कवरे बायको भेटली नसती.
हा हा, अयो देखना पुतळा दिलाय माझ्या गळ्यात घालून, ह्यो
हा.
हो या बा लय बडबड नाही करायची बरं का, नीट बोलायचं माशी.
पुतळा. अय तुला पण चांगलं सांगतोय, गोडीत बोलतोय आणि जातोय, नाही तर ना तुझा मुस्काड इकडचा तिकडं करीन.
होय
आणि या बाय जाते ना परत पाय द्यायचा नाही, शांती शांती करीत नाक घशीत यायचं नाही आमच्या दारात.
हा हाय, अरे तू मिली ना तरी तुझ्या माहिती येणार नाही, तुला एवढं पण
हा काय
नीट बोला
सांगतो, खरं ते सांगतो.
दादा
जावाई, नीट बोला, बाट खाऊ नका.
अय जावाय नाही, जावाय नाही काय नाही, नाही तर मी दगड बिगड घालीन बरं का आता.
म्हणजे हा म्हणजे तुम्ही काय मा मरणावर टपले काय?
काय
हा मेलीस तर
हा म्हणजे आमचंच खाऊन आमच्या उलाटले काय? हा तरी मी तुम्हाला म्हणत
हे लय बोलू नको हे बघ, नाही ते नरड दाबी इथं.
अय बाबा अय हा?
हा
हा
काय होतं
हा, माझं डोकं फिरवायचं नाही, हे आहे ना लय फिरलंय माझं आता.
तुला आता घरी जायचंय गपचिप? हा हा
शांत राहायचं बरं का.
थांबा आता मीच आहे ना दादा.
हा ए लय बोलू नको नाही ते बघ.
हा हो या बा तुमचं लय सण
हात सोड,
हा
केलं आतापर्यंत.
हात सोड, हात सोड शांते.
आज म्हणजे
हा हात सोड बाय,
तू असं समजू नको लय जाडी मत झाली म्हणजे तुझ्या अंगात ताकद आली.
एक बिथरलं का काय झालं याला?
जा बुवा.
चल सोड हात, हात सोड.
हा
हे बघ.
ए भाऊ ए दादा काय
हट, हट.
बाई काय करावं या माणसाला आज? हा
काय झालं? काय कोणी शिकवलं काय याला?
एवढे वर्ष झाले माव कधी हात नाही उचलला हो.
हा ना,
मला कॉफी आणतो कॉफी, पाणी आणतो पाणी, आणि याला काय झालं एकाने एकी? हा
याला कोणतरी शिकवलं वाटतं.
शिकवलं का कोणी काय केलं तर नाही याला?
हा नाही नाही करायचं काय त्याला, काय पडलं एवढ्या देख ना जो सुबाना त्याला करायला कोणी.
हा
हे शेजाऱ्या पाजाऱ्याने शिकवलं त्याला.
बाई काय करायचं हो दादा आता?
अरे मग कुठं गड्यावाने काम करतो ते, तोही बायको मजा करते, तो सासरा मजा करतो, कोणातरी काड्या घातल्या
हा ना, नाही तर एवढं कधी बोलेल नव्हतं, हे पहिल्यांदा बोललं एवढं.
पहिले दिसतो मग
आणि पहिल्यांदा माव हात उचललाय, नाही तर माव हात उचलायची काय ताकद आहे?
तेच ना.
हा हा
शांती, अगं ते पाहुणे चळच घास त्याला निघाना चिडून म्हणजे तो पका कंटाळला.
कंटाळा तर मग आता काम कोण करील? हा
अरे काम कोण करे, बरोबर आहे ना ग, असं नाही राहत ना, जीवावरून जीव जाणला पाहिजे का नाही? हा
म्हणजे आता तुम्हीच मला म्हणून घर जावाय ठेवायला काम करून घ्यायचे ना, आता तुम्हीच मला म्हणून राहिले बरं.
बरं आता ऐक ना, मी काय म्हणतो, बरं भांडे कोंडे जाऊ दे, धुणं जाऊ दे, ते तर करीतच होता ना, बरोबर आहे ना.
हा
मग आता तू कुशाल त्याला हातपाय सुद्धा दाबायला लायती. हा दोन तरच 2-2.5 वाजेपर्यंत ना ग, आणि तू झोपेल राहते त्याला जागरण करायला येते.
मग काय झालं बायकोच्या हात पाय दाबल्याने? हा अहो दादा हे पाय ना नुसते कडकडा चावत होते म्हणून म्हणले दाबा. हा मग आता ते पाय दाबता दाबता एक वाजला, मला गेली झोप लागून, मला काय माहिती अजून पाय दाबीत बसले.
काय राहते मग
हा
तुझ्यावर नाही म्हणले म्हणून तो ते दाबीतच राहिले ना ग. हा
मग बाई त्याचाच राग आला काय त्याला?
त्याला तेच झालं.
हा नाही पण मी रोज दाबाय सांगत होते ना, दाबीत होते ना हातपाय.
अगे रोज दाबल्यामुळे त्याला राग येऊ राहिला, महिना 2 महिने तो दाबायला लावले असते ना मग काय वाटलं नसतं त्याला.
बरं होतं हो, चांगले हातपाय दाबीत होतं. डोकं दाब म्हणलं का डोकं दाबायचं, झेंडूबाम लाव म्हणलं का डोक्याला झेंडूबाम लावायचं. नाही आता कोण हातपाय दाबी? हा
पण तुला त्याच्याकडे ना खरंच कामच नाही घेता आलं, गोड बोलून चोपडून चापडून. हा काय शांती.
हा ना, मी येडीला तोंड टाकायची हो.
आणि मग
नाही नाही तशी बोलायची मी,
सारखीच बोलायची तू त्या माणसाला. हा
आणि सारखी मी बसून राहायची, अख्खं काम करून घ्यायची.
पाय बरं तुझी तब्येत काही झाली आता, पाय बरं.
नाही मात चुकलं थोडंफार त्याला हातभार लावायच लागत होता हो.
पण तुझे हात पाय दुखायचे तर लगेच दाबायचं का नाही?
हा ना
हां आणि मग तू आहे ना थोडंफार करू लागले आहेस त्याला, हां मदत त्याला कामाची, तर तो आणखीन करू लागला असं तुला काम. हां बरोबर आहे की नाही?
हा ना, आता काय करावं?
आता काही नाही, आता तू आज कर दवाखान्यात चाल माझ संग.
हा.
आणि तुला आहे ना दवाखान्यात नेतो आधी.
हा.
हां, आणि दवाखान्यातून घरी आणतो.
हा. हा.
मग पाहा तुम्ही त्याच्याकडे जाऊन संध्याकाळी परत त्याला घेऊन येतो गोड बोलून.
हा. हा, चला एकदा चेक तरी करीते हात पाय का दुखत आहे.
हा, काय दुखात आहे म्हणून.
हा.
हा, आणि त्याच्यामुळे सारखे दाबून नको घेत जाऊ.
मग तुम्ही जाणार आहे का ते आणाय त्यांना?
आम्ही संध्याकाळी घेऊन येतो ना.
येतं का नाही आता?
आणि तो काहीतरी लालूच देतो त्याला आता की आता काय करते. हा, बरोबर की नाही?
बरं चला मग काय.
मग तू त्याच्या वाटलं एका टाळाला दाबून दे. हा, आणि ते एवढं काम करतंय मग त्याचं कोण दाबेल ग?
हा देईल मग आता काय. हा.
आता त्याचे काय बाप आहे का आपल्याजवळ? बहीण भाऊ आहे का?
बरं आहे बा, एक करा आता आहे ना, गोड बोलून घेऊन या.
हा,
आणि मी आहे ना वाटलं तर आहे ना काम करू लागत जाईल त्यांना.
त्याला थोडंफार बाय दोन चोन 2 लाख भांडे 2 लाख.
हा हा. नाही नाही, धुणं भांडे घरातलं काम आखं मी करील, फक्त शेती काम करून घ्या.
हा हा, शेती काम आहे पण आणि ते लय थकून आलं ना, म्हणलं ना का बा शांती माय पाय द्यायचे दाबून.
हा हा हा, दाबी दाबी लावरा.
अरे नवरा आहे शेवटी. हा, नुसतं तोच दाबून घ्यायचं आणि त्याचं कोण दाबील?
हा ते तर आहेच म्हणायला. बरं चला दाबी लावरा.
हा,
तर तुम्ही म्हणताय मग आता ऐकायच लागेल तुमच्यावाल्या.
असं काय बाई जगदुन्यात नाव काढायचं राहते, टिकवायचं राहते.
हा आता परत नाही आला म्हणजे लोकांचा हसू होईल, भावबंदकीचाच हसू होईल.
बरं आता तूच ऐक, आता तोच निघून गेलाय बरोबर, मग आता हा सोडून द्यायचा, परत दुसरा कसा भेटतो कसा नाही.
हा.
हा हा
नाही नाही, दुसरा भेटायचं जाऊ द्या, पण भाऊबंद काय म्हणशील, लय नाकानी घर जावाय करून आणला.
हा, कशी बोलली
हा आणि मरणाचं म्हणशील काम करून घ्यायचा आणि ठेवली त्यांनी लात गेला निघून म्हणशील.
मग कंटाळा यायच्या जीवाला.
हा हा.
हा, लय जाणलं म्हणशील या.
आणि तुम्हाला सांगते दुसरा घर जावाय असा राहणार नाही आणि एवढं काम कोणी करणार नाही.
नाही नाही राहणार. अगं नुसता बावरेवानी पळायचा.
हा नाही नाही, आता काय करा तुम्ही ना दादा त्याला घेऊन या, वाटलं तर मग मी घरातलं आवरीत जाईल, फक्त गोड बोलू नाही ना.
हा हा,
आता एवढी 10 एकर शेती आपली, शेतीचं काम करून घ्यायची फक्त.
बरं तू चल आता पहिले दवाखान्यात चाल बरं.
हा चला.
चल.